बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH Farmer मध्ये. शेतकरी बांधवांनो, आपण उन्हाळी टोमॅटोच्या प्लॉटवर जो शेड्यूल दिला होता मागचा शेड्यूल, तर त्याच्या आज आपण रिझल्ट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि पुढच्या पंधरा दिवसात काय नियोजन करायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मागं आपण पंधरा दिवसाचा ते तीस दिवसापर्यंतचा जो शेड्यूल दिला होता, तर आज लाईव्ह प्लॉटवर आपण इथं आलेलो आहोत आणि तुम्ही साक्षात रिझल्टही बघू शकता. हे बघा शेतकरी बांधवांनो, कशा प्रकारे इथं फुटवे झालेली आहे आणि कॅनोपीही बघू शकता कशा प्रकारे इथं चांगले अशा झालेली आहे आणि फुलाची संख्या इथं वाढत आहे, म्हणजे फ्लावरिंग आता ह्या प्लॉटला इथं चालूच झालेली आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर टोमॅटो लावत असाल तर मागचा शेड्यूल जो आहे तो चॅनलवर बघून आपल्या पुढं नक्कीच फॉलो करा आणि चांगल्या प्रकारचे आणि उत्कृष्ट असे रिझल्ट मिळवा. तर शेतकरी बांधवांनो, आता जे तीस दिवसापासून तर पुढच्या पंधरा दिवसापर्यंत आपल्याला कोणते प्रॅक्टिसेस करणं गरजेचं आहे त्या त्या टॉपिकवर आपण सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न इथं करूया. तर शेतकरी बांधवांनो, यानंतर आपल्याला तिथं काय करायचं आहे, पहिले ड्रिपना जे काही औषधं आपण देणार आहोत ते बघूया आपण. तर त्या ठिकाणी आपल्याला शेतकरी बांधवांनो जिप्सोल हे उत्पादन घ्यायचं आहे, जे की वनिता ॲग्रोचं आपल्याला येतं. प्रति एकर शेतकरी बांधवांनो आपल्याला त्याचा अडीच लिटरप्रमाणे वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला कॅल्शियम मिळतं, सोबतच आपल्याला सल्फरही मिळतं. म्हणजे शेतकरी बांधवांनो, जे काही जिप्सम आहे हे जिप्सम आपल्याला यामध्ये मिळतं. स जिप्सम आपल्याला या ठिकाणातून या मधून मिळतं, म्हणजे लिक्विड स्वरूपात आपल्याला ते मिळून जातं. याचे फायदे जर कधी बघितले शेतकरी बांधवांना आपण, तर आप जे काही आपल्या पांढऱ्या मुळांची वाढ आहे ती ही वाढण्यास ती वाढण्यास मदत होते आणि जो काही अपटेक होतो तो अपटेकही वाढत असतो. आता जे काय स सध्या जर कधी विचार केला आपण शेतकरी बांधवांनो, टेम्परेचर खूप अशा प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळे फुलकूज होत आहे. फुलं जे काही फळ फुलामधून जे काही फळ निघत आहे ते चांगल्या प्रकारे निघत नाही किंवा हे फळ फूल जे आहे इथंच कुज कुजल्या जात आहे. तर यासाठी ते एक चांगला पर्याय तिथं आहे. तर या यासोबत शेतकरी बांधवांनो आपल्याला तिथं सरप्लस हे उत्पादन घ्यायचं आहे. सरप्लस हे मायक्रोन्युट्रिएंटचं काम करतं आणि चांगल्या प्र प्रकारचं एक मायक्रोन्युट्रिएंट त्या ठिकाणी जातं. हे दोन्ही प्रॉडक्ट जर कधी आपण सोबत दिले शेतकरी बांधवांनो तर आपल्या प्लॉटमध्ये नक्की चांगली ग्रोथ होणार आहे. म्हणजे जे काही फुलकूज आहे तीही त्या ठिकाणी थांबणार आहे आणि जे काही वाढ होत असते, म्हणजे जे काही अपटेक होत असतो आपला तो अपटेकही चांगल्या प्रमाणात तिथं होणार आहे. म्हणजे खताचा वगैरे अपटेक तिथं चांगल्या प्रकारे होऊन होण्यास आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार. आणि सरप्लस हे उत्पादन आपण ड्रिपनं दिल्याच्या नंतर आपल्याला चार दिवसानंतर त्या ठिकाणी बारा एकसष्ट डबल झिरो प्रति एकरासाठी पाच किलो या प्रमाणात वापर करायचा आहे. सोबतच शेतकरी बांधवांनो आपल्याला त्या ठिकाणी पोटॅशियम बायकार्बोनेट हे उत्पादन त्या ठिकाणी वापरायचं आहे प्रति एकरसाठी एक किलो या प्रमाणात त्याचा आपण तिथे वापर करू शकतो. शेतकरी बांधवांनो, प्रो पोटॅशियम बायकार्बोनेटचा फायदा असा की आपल्या झाडाची गुणवत्ता त्या ठिकाणी टिकून राहील आणि झाडाला एक चांगला सोर्सही मिळ मिळून राहील. त्यामुळे झाडाची क्वालिटी चांगली मेंटेन त्या ठिकाणी आपल्याला राहील. सोबतच शेतकरी बांधवांनो, पोटॅशियम बायकार्बोनेटचा वापर जर आपण बघितला तर भुरीसाठी चांगल्या प्रमाणात केला जातो आणि रिझल्टही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी येतच असतात. तर त्यामुळे आपल्याला जे काही पुढं कालांतराने जे काही भुरीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवर होणार होणार आहे तर त्यासाठी आपल्याला चांगले नियंत्रण त्याचं आतापासूनच मिळ मिळ मिळत राहील. हे दोन उत्पादन दिल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट त्या प्रत्येक प्लॉटला आपल्याला प्रति एकर पाच किलो द्यायचा आहे. यासोबत शेतकरी बांधवांना आपल्याला बोरॉन द्यायचा आहे प्रति एकरसाठी पाचशे ग्राम. तर याचे फायदे जर कधी बघितले आपण तर सध्याच्या स्थितीला म्हणजे तीस दिवसाच्या पुढचा जो प्लॉट असेल आपला फ्लॉवरिंग स्टेजला असतो तर फ्लॉवरिंगही चांगल्या प्रकारे होत असते आणि फुला फुलकळी जी असते तीही चांगल्या प्रकारे फुलत असते तिथं, म्हणजेच फुलातून जे काही रूपांतर फळात होत असतं तेही आपलं त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात होत असतं. शेतकरी बांधवांनो, हा झाला आपला सर्व पंधरा दिवसाचा ड्रिपचा शेड्यूल. तर आता बघूया आपण फवारणीद्वारे आपल्याला काय काय इथं द्यायचं आहे, म्हणजेच फवारणी कशा प्रकारचे आपल्याला करायचं. यानंतर आपल्याला फवारणीचं जर नियोजन बघितलं तर या ठिकाणी आपल्याला इफिकॉन हे उत्पादन घ्यायचं आहे, जे की बी एस एफ कंपनीचं आहे. प्रति पंपासाठी याचा आपण चाळीस एम एलना वापर करू शकतो. शेतकरी बांधवांनो, इफिकॉनना होणारे फायदे म्हणजेच ज्या ठिकाणी जे काय आपलं पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडे यावर नियंत्रण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला आठ दिवस पंधरा दिवस कुठलंही तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशक फवारण्याची गरज राहणार नाही. यासोबत शेतकरी बांधवांनो, आपण जर कधी बघितले एक बुरशीनाशक तर सरकारी सरकारी प्लस हे उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, ज्याने तुमची भुरी ही नियंत्रणात राहणार आहे आणि जे काही बुरशी फंगी फंगस जो काही आपल्या प्लॉटवर होत असतो, म्हणजे पानावर जे काही टिपके येत असतात, बारीक बारीक डॉट असतात किंवा आपलं फुल ड्रॉपिंग होत असतात, तर त्या तेही त्या ठिकाणी थांबण्यास मदत होणार आहे. त्याचा जर कधी वापर बघितला शेतकरी बांधवांनो आपण तर चाळीस एम चाळीस एम एल प्रति पंपासाठी आपण त्याचाही वापर करू शकतो. यासोबत शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक मायक्रोन्युट्रिएंट घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर मायक्रोन्युट्रिएंटमध्ये शेतकरी बांधवांनो आपण सरप्लस हे मायक्रोन्युट्रिएंट घेणार आहे, जे की टाटा या कंपनीचं आहे. याचाही वापर जर बघितला आपण तर पन्नास एम एल प्रति पंपासाठी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. मायक्रोन्युट्रिएंट वापरण्यानं जे काही फायदे होणार आहे आपले, म्हणजेच झाडाला क्वालिटीही टिकून राहणार आहे आणि जे काही पाण्याच्या वाट्या होत असतात त्याही तर त्याचाही बचाव त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे. म्हणजे झाडाची एक गुणवत्ता जी आहे ती टिकून राहणार आहे आणि सहनशीलता जी असते झाडाची तीही टिकून राहत असते. म्हणजे जर रेग्युलर आपण हार्ड स्प्रे जर कधी घेत असतो तर झाडाची जी काही क्वालिटी असते ती डाऊन डाऊन होत असते. त्यामुळे आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटचे स्प्रे काय घेणं किंवा स्प्रे मायक्रोन्युट्रिएंट ड्रिपनं देणं हे आपल्याला करणं गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करायचा आहे. या ही फवारणी झाल्याच्या नंतर शेतकरी बांधवांनो आठ दिवस आपल्याला कुठलीही फवारणी करायची नाही. या फवारणीमध्ये तुमचं सर्व क कंट्रोलमध्ये येणार आहे, म्हणजे जे काही थ्रिप्स वगैरे असतात तेही कंट्रोल येणार आहेत. आणि यासोबत शेतकरी बांधवांनो आपलं प्लॉटचं जे काय बुरशी असते तीही कंट्रोलमध्ये राहणार आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आठ दिवसानंतर जी काही फवारणी करायची आहे त्यामध्ये आपण एफ एम सी कंपनीचं कोर प्रायमा हे उत्पादन घ्यायचं आहे, जे की आळीवर स चांगल्या प्रकारे काम करतं आणि आळीवर तसे रिझल्ट पण चांगल्या प्रकारे त्याचे आहे. तर प्रति एकरसाठी आपल्याला तिथं चौतीस ग्रामचा वापर करायचा आहे. तर यानंतर शेतकरी क्रा प्रायमासोबत आपल्याला मेरिऑन हे उत्पादन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मेरिऑनचा प्रति एकर सा प्रति एकरसाठी ऐंशी एम एल वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मेरिऑन म्हणजेच एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक तुमच्या प्लॉटला त्या ठिकाणी जाणार आहे आणि सोबतच शेतकरी बांधवांनो, भुरीला प्रिव्हेंटिव्हमध्ये एक चांगल्या प्रकारे काम करणारं बुरशीनाशक म्हणून मेरिऑनची ओळख पण तशी आहे. आणि यासोबत जर कधी आपण बघितलं, जर आपले फुल ड्रॉपिंग होत असेल तर त्यावरही मेरिऑनचा चांगला रोल आहे, चांगला रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला मिळतोच. यासोबत शेतकरी बांधवांनो, आपल्याला लिबरेल हे मायक्रोन्यूट्रन त्या ठिकाणी घ्यायचं आहे प्रति पंपासाठी चाळीस ग्राममध्ये. तर मायक्रोन्यूट्रनचा रोल मी पहिलेच तुम्हाला सांगितलाच आहे, जे काही आपल्या झाडामध्ये स्ट्रेस असतो तो निघण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं आणि झाडं एकदम गुणवत्ता अशी चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसूनच येत असते. तर शेतकरी बांधवांनो, हा झाला तीस दिवसापासून पुढच्या पंधरा दिवसाचा शेड्यूल तुमचा. तर एक वेळेस तुम्ही हा शेड्यूल वापरून बघा आणि तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कशा प्रकारचे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट येत आहे. धन्यवाद.